राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ताज्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, राहुल गांधी. सोलापुरात प्रणिता शिंदे यांच्यासाठी प्रचारसभा. पंतप्रधान मोदींनी गेल्या दहा वर्षात शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले नाही, पण आम्ही सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, असे आश्वासन काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी केले. मराठवाड्यातील अवकाळी नुकसान आठ हजार हेक्टरवर. मराठवाड्यातील प्राथमिक अहवाल तीन हजार तीनशे पस्तीस हेक्टर फळबागांना अवकाळीचा फटका. साहेब, नुकसान भरपाईचा निधी मंजूर झाला, पण जमा कधी करणार? पूर्णा तालुक्यातील स्थिती, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना मिळणार मोफत खते बियाणे, कृषी खात्याचे नियोजन. खरीप तीन पॉईंट सत्याहत्तर लाख हेक्टर क्षेत्र पेरणीसाठी तयारी. अवकाळीने तीन एकर शेती उद्ध्वस्त, भरपाई मात्र एक हजार ऐंशी रुपये. शेतकऱ्यांची थट्टा, तीन सदस्यीय पथकांच्या सर्वेक्षणाचा दोष. जनावरांनाही उष्माघाताचा धोका, पशुपालकांना काळजी घेण्याचे पशुसंवर्धन विभागाचे आवाहन. शेतीमालाचे भाव वाढेना, मात्र उन्हाळा वाईचे कामे महागली. बैलजोड्या झाल्या कमी, त्यामुळे शेतकऱ्यांना ट्रॅक्टरच्या सहाय्याने करावी लागत आहे आपल्या शेतीची मशागत. बाजारात आंबे आले, पण गावरान चव गायब. वादळी वाऱ्यासह पावसाचा आंब्याच्या उत्पादनावर परिणाम. नांदेडमध्ये हळदीचा भाव साडे अठरा हजार पार, दरासह आवकमध्ये होते वाढ. हळदी उत्पादकांना अच्छे दिन. राज्यामध्ये अनेक जिल्ह्यात वादळी पावसाचा इशारा, तर बहुतांशी भागात उष्णतेचा पारा भडकणार, हवामान खात्याची माहिती.